यांचा मानाचा फेटा बांधून सन्मान होतोय. अस्मित पुढे या. करा आणि कुस्ती लागते, तगडी कुस्ती. अस्मित कदम, अण्णा कदम यांचा चिरंजीव, करण शिंदे बारीकराव शिंदे यांचा चिरंजीव, करण शिंदे शिवणी तालीम अकलूज कैलासाचे दत्ताप्पा वाघमारे यांचा पट्टा आणि अस्मित कदम गार अकोले अण्णा गायकवाड यांचा पट्टा. ही कुस्ती असलम वस्ताद यांची पंच म्हणून नियुक्ती. असलम मुलानी वस्ताद आखाड्यात या. केशव सुर्वे आणि दादा कोरटकर यांच्या हस्ते कुस्ती लागेल आणि मामांचा सन्मान संपन्न. गोगरे सर आपण या आखाड्यात या. गोगरे सर शिवाजी विद्यालयाचे प्राचार्य मान्य गोगरे सर आखाड्यावरती आलेले आहेत. कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. मामांचा सन्मान इथं संपन्न झालेला आहे. पैलवान भैया मुलानीला आखाड्यावरती फिरवलं जात आहे. जोड पाहिजे, कोण कुस्ती करणार असाल तर या. जाहिरातवरची कुस्ती पैलवान जितेंद्र वाळेकर विरुद्ध सोनू भोसले. ही कुस्ती सोनार वस्ताद पंच म्हणून या कुस्तीसाठी शशिकांत सोनार वस्ताद केतकी निमगाव आणि कुस्ती लावण्यासाठी नाथाभाऊ राऊत, चंद्रांना मेहर आणि दशरथ घोगरे सर यांच्या शुभहस्ते कुस्ती लागेल. भैया मुलानी आखाड्यात आलेला आहे, खुडूचा पैलवान आलेला आहे. सर्व मान्यवर मैदानावरती आलेले. चला कुस्ती करा पैलवान. शबास करण, शबास अस्मी, रोहन, कुस्ती करा. डाव प्रतिडाव पाहिजे. पंच सांगल तो निर्णय मान्य करावा लागेल. कमिटीने पंचाची नियुक्ती केलेली आहे, तज्ञ पंचाची नियुक्ती. हडगीवाले उठा. पैलवान भैया मुलानी गंगावेस तालीम कोल्हापूर, बेंबळेगावचा सुपुत्र बासुभाई मुलानी यांचा चिरंजीव आखाड्यात आलेला आहे. बाळासाहेब घोगरे आखाड्यात फिरवताय. शिवराज घोगरे पैलवान माझ्याकडून तुमचं बक्षीस घेऊन जावा.
भव्य आणि दिव्य असं मैदान, जोडी तोड तोडी तोडाच्या कुस्त्या, खट्ट आणि खसखसीत कुस्त्या, चटकदार आणि चमकदार कुस्त्या. शबास हो हो शबास हलगी बादशाह, जय भवानी हलगी ग्रुप आणि भैया मुलानी पैलवान यांचा या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने, कुस्ती कमिटीच्या वतीने पैलवान बाळासाहेब गोगरे, स्वप्नील गोगरे यांच्या शुभहस्ते या ठिकाणी सन्मान संपन्न झालेला आहे. हो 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 शबास शबास. आणि कुस्ती बॅक चालतो. कैलासवासी दत्ताप्पा वाघमारेचा पट्टा बॅक चालतो डावावरती. करण शिंदे, बारीकराव शिंदे यांचा चिरंजीव विजय झालेला आहे. सोमनाथ वायकोळे वस्ताद यांच्याकडून शंभर रुपयाचा बक्षीस दिलेला आहे. पैलवान कुस्ती करा.
जय हनुमान यात्रा उत्सव अवसरी निकाली कुस्त्यांचं जंगी मैदान एकोणतीस चार दोन हजार पंचवीस रोजी, सॉरी तार तारखेमध्ये बदल आहे, एकोणीस चार दोन हजार पंचवीस रोजी हनु हनुमान जयंती उत्सव समितीच्या वतीने अवसरी मुक्कामी कुस्त्यांचं मैदान सर्वांना या ठिकाणी निमंत्रण देण्यासाठी सर्व यात्रा कमिटी उपस्थित आहे. धन्यवाद आहे.
कुस्ती लागते पैलवान जितेंद्र वाळेकर गाराकोली आणि पैलवान सोनू भोसले शिवणे तलिमा क्लब. आणि कुस्ती लावण्यासाठी दशरथ सर आपण आखाड्यात या. शशिकांत सोनार वस्ताद आपली पंच म्हणून नियुक्ती.
घोगरे सर, प्राचार्य घोगरे सर, दादासाहेब घोगरे
आणि कुस्तीला प्रारंभ होतोय, सलामी दिली जाते जितेंद्र वाळेकर आणि सोनू भोसले. अशी कुस्ती चालू झालेली.
आणि पंच
सोनार वस्ताद आपली पंच म्हणून नियुक्ती आहे शशिकांत सोनार वस्ताद.
निमगाव केतकीला केतकेश्वर तालीम गेल्या सहा सात वर्षामध्ये खरं रोपटं लावलं आणि आज अनेक पट्टे त्या शशिकांत सोनारचे लढतात. आज या कुस्तीला पंच म्हणून ते लाभलेले आहेत. दोन कुस्त्या फक्त आखाड्यामध्ये चालू आहेत. आणखी एक कुस्ती घ्या, आले पैलवान वाटतं. आणि याला कुस्ती कोच मारुती मारकर सर जाहीर करतात उन्हाळी प्रशिक्षण शिबिर. दोन महिने उन्हाळी प्रशिक्षण शिबिर आयोजित केलेलं असतं दरवर्षी. याही वर्षी ते चालू झालेलं आहे, त्याचे ऍडमिशन चालू झालेले आहेत. जे नवीन नवोदित मल्ल आहेत त्यांनी त्या शिबिरामध्ये सहभाग घ्या. उन्हाळ्यात मुलांना इकडं तिकडं कुठेतरी क्रिकेट खेळायला पळवण्या पाठवण्यापेक्षा मुलं तालमीमध्ये पाठवा, व्यायामाची आवड निर्माण होईल. काय खावं, कसं खावं, कधी उठावं हे तरी बऱ्यापैकी दोन महिन्यामध्ये पैलवानांना माहिती होईल. त्याचबरोबर त्यांचा व्यक्तिमत्व आणि विकास हाही त्यामध्ये होऊ शकतो.
आणि कुस्ती लागते पोस्टरवरची कुस्ती. पैलवान गौरव पाटोळे हात वरती करा, विरोधात पैलवान अमित व्यवहारे. अशी कुस्ती चालू होते जाहिरातवरची. आणि बाळासाहेब तनपुरे त्या कुस्तीसाठी पंच म्हणून नियुक्ती झालेली. पैलवान बेसावध राहू नका कोणी, पंचाच्या आदेशानुसार बेसावध राहू नका. जितेंद्र कुस्ती करा, सोनू कुस्ती करा. हे पहा, या मैदानासाठी मल्ल सम्राट रावसाहेब अप्पा मगर आज काही कारणास्तव येऊ शकले नाहीत. तो मानाचा फेटा घेऊन त्यांचे पटशिष्य पैलवान दत्तानाना मगर या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचा मानाचा फेटा आज या ठिकाणी साहेबराव घोगरे यांना मानाचा फेटा बांधला जातोय. त्यांना विनंती, आपण आखाड्यात या, आपला मानाचा फेटा बांधून सन्मान होईल.
हलगेवाले थांबा. दत्तानाना मगर यांच्या शुभास्ते साहेबराव गोगरे यांचा मानाचा फेटा बांधून या ठिकाणी सन्मान होतोय. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालापासून ही रावसाहेब बाप्पांनी परंपरा चालू केली. जो या लाल मातीसाठी जगतो, या लाल मातीची सेवा करतो, त्याच्यासाठी हा मानाचा फेटा असतोय. बाजारात गेल्यावर शंभर दोनशे रुपयाला सर मानाचा फेटा मिळतो, पण त्या मानाच्या फेट्यामध्ये खऱ्या अर्थानं तो मान आहे. आणि मैदानवरती आलेला आहे सनीराव उदय वाघमारे. चला लवकर गार राखू दे, ही कुस्ती आता लगेच लागणार आहे. साहेबराव गोगरे यांचा यांना मानाचा फेटा म्हणजे संपूर्ण कुस्ती कमिटीला फेटा, संपूर्ण गावाला फेटा. मानाचा फेटा बांधून या ठिकाणी सन्मान केला जातोय. उदय वाघमारे आखाड्यावरती आलेला आहे आणि आता मानाचा फेटा बांधल्यानंतर पैलवान उदय वाघमारे आणि पैलवान सनी राव ही कुस्ती लागणार आहे. हजारो वर्षांची परंपरा या कुस्ती खेळाला देवा ठिकाणी जगवलेली जगवलेली कुस्ती. भारतावरती अनेक आक्रमण आले, डच आले, पोर्तुगीज आले, फ्रान्स आले, इंग्रज आले, किती आले आणि किती गेले. काळाच्या युगामध्ये अनेक कला लोप पावत गेल्या, पण कुस्ती कुणी संपवू शकलं नाही. कारण पैलवानांचा आणि कुस्तीगिरांचा राजा दैवत बजरंगबली हनुमान, हनुमान चिरंजीव, त्यांची कुस्ती चिरंजीवात आणि साहेबराव गोगरे यांचा मानाचा फेटा बांधून आखाड्यावरती सन्मान केलेला आहे दत्ता मगर यांनी. जबाब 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 जबाब. डाव प्रतिडाव चालू आहे. तिकडं सचिन जरग पैलवाननी कब्जा घेतलेला आहे, जोडीदारावरती ताबा घेतलेला आहे. पलीकड भोसले आणि वाळेकर अशी कुस्ती चालू आहे. जबाब जबाब. हो हो हो. मानाचा फेटा बांधून साहेबराव गोगरे यांचा सन्मान दत्ता मगर पैलवान यांनी केलेला आहे. प्रत्येक वर्षी या मैदानाला मल्ल सम्राट रावसाहेब बाप्पा मगर हजर असतात, पण आज बामणीला त्यांचा आवडता पट्टा गजानन साळुंके पैलवान यांचं मैदान असल्यामुळं आप्पा आज येऊ शकले नाहीत, पण दत्ता मगरपशी आप्पांनी हा मानाचा फेटा पाठवून दिलेला आहे. धन्यवाद. जबरदस्त मैदान, जोडी जोड तोडी तोड अशा कुस्त्या चालू आहेत.
सुरुवातचं कुस्ती मैदान.
हो हो शाबास.
छत्रपती संभाजी महाराज जयंती निमित्त तनपुरेवाडी या ठिकाणी पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी निकाली कुस्तीचं जंगी मैदान आयोजित केलं आहे.
आणि पैलवान गौरव पाटोळे हा पैलवान मार्कड कुस्ती केंद्र इंदापूर मारुती मार्कड सरांचा पट्टा विजयी झालेला आहे.
हे पहा,
आणि कुस्ती लागते, जाहिरातवरती कुस्ती चालू होते. या मैदानमधले पैलवान औदुंबर वाघमोडे हात वरती का, असलम मुलानी वस्ताद यांचा पट्टा केतकी निमगाव आणि सचिन बंडगर हात वरती करा, हेमंत आबा पाटील यांचा पट्टा. अशी कुस्ती चालू होती. या कुस्तीला पंच म्हणून तानाजी डांगे, अविनाश डोंगरे साहेब यांच्या शुभहस्ते आखाड्यावरती कुस्तीला प्रारंभ होतोय. महाराष्ट्राचे जे माजी सहकार व संसदीय कार्यमंत्री माननीय हर्षवर्धन पाटील साहेब यांचे सुसहाय्य अविनाश डोंगरे आखाड्यावरती येत आहेत. त्यांच्या शुभहस्ते कुस्तीला प्रारंभ होतोय. जाहिरातवरची कुस्ती कुस्ती चालू होते. औदुंबर वाघमोडे विरुद्ध सचिन बंडगार. अविनाश डोंगरे यांच्या शुभहस्ते कुस्तीला प्रारंभ झालेला आहे आणि त्यांचा आखाड्यावरती सन्मान होतोय.
खोल. हो, शबास. आणि तिकडं सौरभ शेंडगे, हिराणी एकलंगी आणि मानेचा कर आणि सिद्धनाथ पंच.
पंचाचा निर्णय.
हे आबा पाटील जाते नाचायला लागला वस्तादचं नाव घेऊन.